या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी ब्रेड पिझ्झा. इथे टोमॅटो घेतलेले आहेत छोटे लाल कलरचे, ढोबळी मिरची चार घेतलेली आहे, कांदा एक घेतलेला आहे मोठा आणि तेल थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे कांदा. हा कांद्याचा कलर चेंज होतोपर्यंत परतायचा आहे फुल गॅसवर. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, त्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. त्यामुळे मला मोटिवेशन मिळेल व्हिडिओ करण्यासाठी. इथे कांद्याचा कलर चेंज झाला आहे. त्यानंतर आपण टोमॅटो आणि ढोबळी मिरची टाकलेली आहे, तेही परतून घ्यायचं फुल गॅसवरच. त्याचं पाणी ऑब्झर्व होतोपर्यंत परतायचं आहे. तुम्ही या ठिकाणी कुठल्याही भाज्या घेऊ शकता. पनीरची नुसती भाजी घेतली तरी चालेल किंवा त्यामध्ये स्वीटकॉर्न टाकू शकता, बीन्स टाकू शकता आणि त्याची भाजी अशी करू शकता. जी भाजी तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याचंही करू शकता तुम्ही. आता ही भाजी चांगली शिजत आली आहे, त्यामुळे त्यामध्ये एक चमचा तिखट टाकलेलं आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार, कारण मीठ आधी जर टाकलं तर पाणी सुटेल परत भाजीला, त्यामुळे भाजी परतत आल्यानंतर मीठ टाकलं आहे. इथे भाजी आता गार करायला ठेवायची आहे गॅस बंद करून आणि ब्रेडचे दोन्ही स्लाइस दोन्ही साईडला भाजून घ्यायचं तूप किंवा बटर लावून. त्यानंतर ते लावून झाल्यानंतर भाजल्यावर त्याला सॉस लावायचा आहे, भाजी टाकायची, चीज टाकायचं आहे आणि हे झालेलं आहे ब्रेड पिझ्झा.